महासंस्कृती महोत्सवाच्या माध्यमातून स्थानिक कलावंतांना प्रोत्साहन देण्यासाठी विशेष प्रयत्न केले जात असून यास राज्यात चांगला प्रतिसाद मिळत आहे, असं पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं.
सांस्कृतिक कार्य विभाग आणि जिल्हा प्रशासनाच्या समन्वयातून सिटी एक्झिबिशन हॉल इथं आयोजित महासंस्कृती महोत्सव दोन हजार चोवीसच्या उद्घाटनाप्रसंगी पालकमंत्री चंद्रकांत पाटील बोलत होते. यावेळी आमदार सुभाष देशमुख, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, प्रांताधिकारी विठ्ठल उदमले तसंच रसिक श्रोते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले की संपूर्ण राज्यात महासंस्कृती महोत्सवास नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. स्थानिक तसंच ग्रामीण भागातील कलाकारांना या निमित्ताने एक चांगलं व्यासपीठ उपलब्ध झालेलं आहे. सोलापूर हे मोठं शहर आहे, त्यामुळं इथं स्थानिक कलाकार उपलब्ध होतील. परंतु गडचिरोली, वाशिम, चंद्रपूर आणि हिंगोली यासारख्या छोट्या जिल्ह्यात स्थानिक कलाकारांची संख्या कमी असू शकते. या ठिकाणी इतर जिल्ह्यातील कलाकार जाऊन आपली कला सादर करू शकतात. या महोत्सवातून राज्य शासन हे स्थानिक कलाकारांना प्रोत्साहन देत असल्याचं देखील त्यांनी सांगितलं.
त्याला आवश्यक निधी सुद्धा जिल्हा प्रशासनानं दिला.
हॅलो
त्याच्यातून हा सोलापूर जिल्ह्याचा सांस्कृतिक महोत्सव त्या ठिकाणी होतोय.
हॅलो, नाही, अजून कार्यक्रमात आहे.
या सांस्कृतिक महोत्सवाची एक कल्पना अशी आहे की लोकल कलाकारांना प्रोत्साहन मिळावं.
हम्म. बर. हम्म, कार्यक्रमात आहे.
पाच दिवसामध्ये वेगवेगळ्या स्लॉटमध्ये लोकल कलाकारांनी आपली कला ही सादर करावी, त्यांना त्या निमित्ताने एक चांगलं स्टेज मिळावं. आणि तिकडे अनेक कलाकार हे अदरवाईज सोलापूरसारख्या शहरामध्ये येणार नाही. तर सोलापूर सुद्धा मोठं आहे आणि सांस्कृतिक परंपरा असणारं शहर आहे, पण चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, तिथे अदरवाईज इतके चांगले कलाकार सहजपणे मिळणार नाही.
दरम्यान सोलापूर जिल्ह्यातील स्थानिक कलाकारांनी या व्यासपीठावरून आपल्या कलागुणांचं सादरीकरण करावं, रसिक प्रेक्षकांनी देखील यास भरभरून प्रतिसाद द्यावा असं आवाहन देखील पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं. दरम्यान या महोत्सवांतर्गत एकवीस फेब्रुवारीपासून विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात येत आहेत. सोलापूर इथल्या एकशे पन्नास स्थानिक कलाकारांनी जय जय महाराष्ट्र हा कार्यक्रम सादर केला. यास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमात स्थानिक कलाकारांनी राज्यातील विविध भागातील संस्कृतीची झलक आपल्या नृत्य आणि गायनातून दाखवून दिली. श्री गणेशाच्या आराधनेतून सुरू झालेल्या कार्यक्रमात पिंगळा महागाई आली, वासुदेवाची स्वारी दारी आली, पावसाची गाणी, गोमसंगतीनं जय जवान जय किसान, कोळी नृत्य, वाघ्या मुरळी नृत्य असे एकापेक्षा एक सरस नृत्य आणि गाणी कलाकारांनी सादर करून रसिकांना मंत्रमुग्ध करून सोडलं. दरम्यान या ठिकाणी चित्रशिल्प दालन, महिला बचत गटांचे स्टॉल, वस्त्रदालन, शस्त्र प्रदर्शन स्टॉल लावण्यात आलेले आहेत. हे सर्व कार्यक्रम विनामूल्य असून सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांनी या सर्व सांस्कृतिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. शनिवारी सायंकाळी सहा ते नऊ पर्यंत वंदे मातरम हा देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम राहणार असून रविवारी पंचवीस फेब्रुवारी रोजी गुढी महाराष्ट्राची हा सांस्कृतिक कार्यक्रम city exhibition hall Vishnu mill compound इथं होणार आहे. याचा लाभ घेण्याचं आवाहन यानिमित्त करण्यात आलं आहे.